आज आपण मसाला टेल्समध्ये club sandwich बनवणार आहोत. एकाच sandwich मध्ये दोन फ्लेवर्स घालून केलेले आहेत, म्हणजे दोन फ्लेवर्स क्लब केलेले आहेत, म्हणून हे club sandwich नक्की करून बघा. चीझी टेस्ट आहे, बर्स्ट ऑफ फ्लेवर्स आहेत. लहान मुलांना तर आवडतं, मोठ्यांना सुद्धा आवडणार आहे हे. आपण कृतीकडे वळूया. sandwich करायसाठी मी इथं काकडी, कॅप्सिकम, टमाटे, गाजर, हिरवी मिरची घेतलेली आहे. ह्याच्याशिवाय मी पनीर घेतलेलं आहे, स्वीटकॉर्न बॉईल करून घेतलेले आहेत. तुम्ही यात कांदा घालू शकता, ब्रोकोली घालू शकता, उकडलेला बटाटा घालू शकता, जी अवेलेबल आहे ती भाजी घालू शकता. मी इथं सगळे भाज्या बारीक चिरून घेणार आहे एकानंतर एक. मी आता काकडी चिरून घेते, तुम्ही कोचूनसुद्धा घालू शकता काकडी. इथं मी आता कॅप्सिकम चिरून घेते बारीक. आता मी गाजर किसून घेते. मी गाजर थोडं मोठं मोठंच खिसतीये. टमाटा चिरून घ्यायचा आहे आता. पनीरसुद्धा मी लहान लहान क्यूब्स कट करून घेते. तुम्ही जसं आवडेल तसं शेप ठेवू शकता. भाज्या आपल्या चिरून रेडी आहेत. मी आता यात हिरवी मिरची बारीक चिरून घालते. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे स्किपसुद्धा करू शकता किंवा रेड चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. इथे स्वीटकॉर्न आहे, बॉईल स्वीटकॉर्न आहे. मी बॉईल करून स्ट्रेन करून घेतलेलं आहे. हे मी दोन वाट्या घेतलेलं आहे. तुम्ही क्वांटिटी तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करता येतं. आता आपण हे छान सगळे भाज्या पहिले मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊन मग मी यात हिरवी चटणी घालते. हिरवी चटणी आपण आपल्या टेस्टच्या हिशोबाने घालू शकतो. मी इथं एकच हिरवी मिरची घातलेली होती बारीक चिरलेली, कारण हिरव्या चटणीमध्ये मिरचीचं प्रमाण आहे. यात हिरव्या चटणीत मी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, थोडीशी बारीक शेव, काळं मीठ, लिंबू आणि थोडंसं दही घालून चटणी फिरवून घेतली आहे. हे मी पिझ्झा सीझनिंग घातले. तुम्ही तुमच्या टेस्टच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. हे मी वन अँड हाफ मोठा चमचा घातलेला आहे पिझ्झा सीझनिंग. एक चमचा चाट मसाला.
चटणीनंतर मी इथं आता मे मेयोनीज घालते. हे मेयोनीज मी घरी बनवलेलं आहे. यात काजू आहे, बटर आहे, दही आहे, पनीर आहे आणि थोडंसं मीठ घालून मी हे ब्लेंड करून घेतलेलं आहे. मी इथं हे दोन मोठे चमचे घालते आहे. लागलं तर पुन्हा ॲडजस्ट करता येतं. एक चमचा तंदुरी चीज ब्लेंड आहे. हे नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. अगदी थोडंसं साधं मीठ. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. सगळीकडे आपलं मेयोनीज, चीज ब्लेंड आणि हिरवी चटणी सगळीकडे लागलं पाहिजे एकसारखं. हे आपलं छान मिक्स झालं आहे. आता आपण sandwich बनवायला घेऊया. इथे मी sandwich ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही साधा ब्रेड घेऊ सुद्धा घेऊ शकता. आता मी ह्याच्यावर आपण केलेलं जे मिश्रण आहे sandwichचं ते स्प्रेड करून घेते. ते आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि भरपूर लावायचं आहे आपल्याला ते, कारण भाज्या भरपूर आहेत त्यात. चीज किसून घेते मी याच्यावर. चीज स्लाईस असलं तरी तुम्ही ठेवू शकता किंवा चीज क्यूबसुद्धा किसून घालू शकता, कमी जास्त आपल्या इच्छेप्रमाणे. इथे आपलं एक sandwich रेडी झालं आहे. आता याचप्रमाणे मी दुसरा sandwichसुद्धा बनवून घेते. दोन्ही sandwich मी ग्रिलरमध्ये ग्रिल करून घेते. अलगद बंद करायचं आहे आपल्याला, खूप दाबून बंद करायचं नाही आहे. हे sandwich आपले ग्रिल झालेत. तुम्ही याच्यापेक्षा जास्तीसुद्धा लाल करू शकता किंवा तव्यावर सुद्धा तुम्ही ग्रिल करू शकता. मी तुम्हाला हे आतून दाखवते हे कसे दिसतायत. इतके मस्त लागतायत आपले चीझी ग्रिल sandwich. बाहेर कमीत कमी तीनशे रुपयाला मिळणारा हा club sandwich आपण खूप कमी किमतीत घरी बनवलेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.